नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कवठेमहांकाळ येथील तरुणाचा कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकून मृत्यू. सिव्हिल हॉस्पिटल मिरजमध्ये डॉक्टरांनी मृत घोषित केले. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सुयश ऑटोमोबाईल कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात आज दुपारी एक दुर्दैवी घटना घडली. काम करत असताना कवठेमहांकाळ तालुक्यातील सोमनाथ अशोक माळी हा युवक कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकून गंभीर जखमी झाला होता. घटनेची वेळ दुपारी बारा वाजेच्या सुमारास असून त्यावेळी काम करत असताना कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकून सोमनाथच्या डोक्याला गंभीर इजा झाली. या धक्कादायक घटनेनंतर सूरज पंडित दळवी याला सिव्हिल हॉस्पिटल मिरज इथं उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर दुपारी दोन वाजता त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती C M O doctor Nilesh Katar, Miraj hospital यांनी कुपवाड एमआयडीसी पोलिसांना दिली. या प्रकरणी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्यात मयत नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी तसेच हॉस्पिटलमध्ये भेट देऊन पाहणी केली. सदर घटनेची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदनासाठी तजवीज करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.